ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. Aai Kalavatidevi by Radhika Joshi ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. गुरुपौर्णिमेला प्रकाशित केलेलं पुस्तक, बालोपासनेचं महात्म्य सांगणारं पुस्तक, याच्या ऑलमोस्ट कॉपीज संपत आलेल्या आहेत. ज्यांना PDF हवी असेल त्यांनी मला व्हॉट्सअपवर मेसेज करा आणि मी बऱ्याचशा शहरांमध्ये ते पुस्तक अवेलेबल केलेलं आहे. त्याचं कारण की हल्ली तरुण आईवडिलांना बालोपासनेचं महात्म्य तितकंसं ठाऊक नाही आहे किंवा त्याचं दुर्लक्ष होतं आहे त्याकडे. तर आपण जर त्याच्या पुस्तकाच्या 5-5 प्रती समजा आपल्या जवळच्या लोकांना दिल्या तर घर बसल्या प्रचाराची सेवा होईल आणि समोरच्याचं कल्याण झाल्याचं पुण्यसुद्धा आपल्या पदरात पडेल आणि सर्वांचं कल्याण होईल. ज्यांना कोणाला PDF किंवा ते ॲक्च्युअल कॉपीज हव्या असतील त्यांनी मला 9881151050 ह्या माझ्या मोबाईलवर व्हॉट्सअप मेसेज करा आणि तुमचा मेसेज आल्यावर त्याप्रमाणे मी तुम्हाला PDF किंवा पुस्तकं कुरिअर करण्याचं नक्की करीन. आता आजचा विषय तुम्हाला टायटलवरनं कळला आहे, तीव्र प्रारब्ध हे उपासनेनी किंवा सेवेनी भजनानी टाळता येतं का? आता खूप वेळेला काही लोकांच्या बाबतीत अतिशय दुर्दैवी असे प्रसंग घडतात. फॉर एक्झाम्पल, कोणाचा मुलगा जातो, म्हातारपणी कोणाचा तरुण मुलगा जातो किंवा तरुण वयात नवरा जातो, कधी बायको जाते किंवा माझ्यासारखं तरुण वयात आईवडील दोघंही जातात. त्या केसमध्ये लोकांच्या कॉमेंट्स ऐकायला येतात काय की अरेच्चा, इतकी गुरुसेवा उपासना भजन करूनसुद्धा प्रारब्ध काही टाळलंच जात नाही बाबा, मग हे भजन कशाला करायचं. आत्ता नुकतीच दुर्दैवी घटना अशी घडलेली आहे आणि त्याच्यावर लोकांच्या कॉमेंट्स चालू आहेत आणि त्या निमित्ताने वाईट वाटूनच त्यातलं लॉजिक काय आहे, कर्माचं फळ कसं मिळतं, ते टाळता येतं का, ह्याचा उहापोह करण्यासाठी, लोकांचं अज्ञान दूर करण्यासाठी ह्या कॉमेंट्स बंद व्हाव्यात आणि आपण सगळेजण एकमनाने उपासना करून आपलं कर्म नष्ट करण्यासाठी तो वेळ खर्ची घालावा, ह्यासाठी मी हा व्हिडिओ आज बनवत आहे. आता थोड्या काही गोष्टी ह्यासाठी समजून घेतल्या पाहिजेत. नित्योपासनेत आपण असंख्य वेळेला ही ओवी म्हणली, जे पेरले ते उगवेल बाबा, बेसावधपणे पेरू नको, हातीचा बाण सुटल्यावर मग उद्वेगाने झुरू नको. मग हे नुसतंच म्हणणं झालंय, कारण ज्या लोकांच्या आयुष्यात प्रसंग घडतो तेव्हा इतर लोक जेव्हा म्हणतात की उपासनेने काहीच झालं नाही का, तेव्हा ही ओवी फक्त मेकॅनिकली म्हणल्यासारखी झाली नाही का, त्याचा अर्थ लक्षात घेतला गेला नाहीये असं मला तरी वाटतं.
आता जे पेरले ते उगवेल बाबा ह्याचा अर्थ काय आहे आणि ते कसं कर्माचं फंक्शनिंग, वर्किंग कसं काय होतं हे आज आपण थोडंसं एक 5 मिनिटात समजून घेण्याचा प्रयत्न करूया. पूर्वजन्मी आपल्याकडनं जी जी कर्म घडलेली आहेत ती ह्या जन्मी फळरूपाने प्राप्त होतात, त्याला प्रारब्ध असं म्हणतात. ज्या लोकांनी पूर्वजन्मात चांगली कर्म केली आहेत त्यांना चांगली फलप्राप्ती होते, ज्यांनी वाईट चुकीची कर्म केली आहेत त्यांना वाईट फलप्राप्ती होते. आता योग वशिष्ठामध्ये श्री रामचंद्रांनी सांगितलेलं आहे की जे काही न करता आणि कितीही प्रयत्नांनी मिळू शकत नाही, म्हणजे जे काही न करता मिळतं आणि कितीही प्रयत्न करून सुद्धा एखादी गोष्ट मिळत नाही त्याला प्रारब्ध असं म्हणतात. आता हे प्रारब्धाचं वर्किंग कसं होतं आपण बघा, आयुष्यात मनुष्य अनेक असंख्य कर्म डे टू डे लाईफमध्ये करत असतो. त्या कर्मांचं फळ हळूहळू थेंबे थेंबे तळे साचे ह्या न्यायाने आपल्या कर्मफळाच्या खात्यामध्ये तयार जमा होतं. आता सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन आपण SIP mutual फंडमध्ये समजा केली, दर महिन्याला 500 रुपये आपण म्युच्युअल फंडमध्ये टाकले तर 30 वर्षांनी 1 कोटी रुपये सुद्धा आपल्याला मिळू शकतात. म्हणजे थेंबे थेंबे आपण टाकलेले पैसे त्याचं बन झालं, म्हणजे ते त्याचा विस्तार झाला, त्याचं चक्रवाढ व्याजाने 1 कोटी रुपये तयार झाले. अगदी तसंच तेच फंक्शनिंग हे आपल्या प्रारब्धाच्या खात्यामध्ये हळूहळू हळूहळू रोजचं कर्म त्याचं फळ हे साठत जातं आणि त्याचा मग वटवृक्ष होतो. तो वटवृक्ष झाल्यावर देव काय करतो, आता समजा 1 कोटीचा प्रारब्ध कर्म तयार झालेला आहे, तर ह्या जन्मात राधिकाला त्यातले 5% 10% भोगायला देतो. कारण 1 कोटीच्या कोटी फळप्राप्ती जर भोगायला दिली तर राधिकाचा जन्म नरक होऊन जाईल आणि जगण्यासाठी मोटिवेशन काहीच राहणार नाही. म्हणून देव काय करतो की समजा 1 कोटीची धनराशी माझी प्रारब्धाची तयार झालेली आहे तर मला 5% ह्या राधिकाच्या जन्मात तो आत्ता भोगायला देतो. थोडक्यात संचितापैकी ज्या कर्मांचा भोग भोगण्याचा प्रारंभ होतो त्याला प्रारब्ध असं म्हणतात. आता संचित म्हणजे कर्मफलांचा महासागर म्हणता येईल आणि प्रारब्ध म्हणजे किनाऱ्यावर येणाऱ्या लाटा, म्हणजे त्याचा थोडासा अंश म्हणजे प्रारब्ध असं आपल्याला त्याचं वर्णन करता येईल.
मग प्रारब्ध म्हणजे आपल्याला कळलं की कृतकर्माचंच फळ आहे, मग ते चांगलं किंवा वाईट असू शकतं बरं का. आपल्या सगळ्यांच्या प्रारब्धात आपण जे चांगलं केलंय त्याचं चांगलं फळ मिळतंच आहे आपल्याला, आणि जे वाईट केलंय त्याचं मात्र वाईट फळ मिळतंय. पण जे चांगलं फळ मिळतंय त्याकडे माणसाचं दुर्लक्ष होतं आणि जे वाईट फळ मिळतंय त्यावर मात्र आपण कॉमेंट्स करतो की मी ह्या गुरुचा शिष्य असून सुद्धा, मी इतके वर्ष उपासना भजन करून सुद्धा माझं कर्म अजून नष्ट कसं झालं नाही, मला प्रारब्ध कसं टाळता आलं नाही. पण माझ्या अकाउंटमध्येच जर पैसे नसेल तर त्या बँकेचा मॅनेजर माझा मित्र, माझा नातेवाईक जरी असला तरीसुद्धा माझ्या अकाउंटला पैसे नसताना तो मला जसे पैसे देऊ शकत नाही, फार फार तर तो मॅनेजर त्याच्या खिशातले पैसे थोडेफार काढून देईल. अगदी तसंच माझ्या प्रारब्धातच जर सुख नसेल तर त्याला संत तरी काय करणार? फार फार तर संत काय करू शकतात, त्या प्रारब्धात थोडीशी सूट देऊ शकतात. ते दुःख जे आहे त्याचा भार हलका करण्यासाठी ते दुःख स्वतःकडे घेऊ शकतात, पण ते पूर्ण प्रारब्ध कोणीही टाळू शकत नाही. आता या प्रारब्धानुसारच आपला कुठे जन्म होणार, कोणत्या शहरात, कोणत्या काय म्हणतो आपण कंट्रीमध्ये, तसंच कोण आपले आई वडील, भाऊ बहीण, नवरा बायको, मुलं हे कोण असणार आहेत, त्यांची साथ आपल्याला किती वेळ आहे, हे सगळं काही मी पुरुष म्हणून जन्माला येणार की बाई म्हणून जन्माला येणार, हे सगळं काही ह्याची व्यवस्था देवानी केलेली नसून ती व्यवस्था आपण सर्वांनी आपलं पूर्वजन्मात कर्म जे केलेलं आहे त्या कर्मांनीच केलेली आहे. थोडक्यात जन्म आणि मृत्यू हे सुद्धा प्रारब्ध कर्माचाच भाग आहे आणि त्यामुळे ते टाळणं हे फार अशक्यप्राय गोष्ट आहे. मग ते अशक्य काय आहे ते समजून घेऊया आपण. समजा मी शेतकरी आहे आणि मी बी पेरलं, बी पेरल्यावर नांगरणी झाली, मशागत केली. आता ते बी पेरलेलं पिकाच्या रूपात कापणीसाठी तयार झालंय. ते कापणीसाठी तयार झालेलं पीक आता मला नकोय, आता ते नष्ट करा, असं जर एखाद्या सुज्ञ माणसाने म्हणलं तर तो जसा वेडेपणा ठरेल, अगदी तसंच गेल्या जन्मांमध्ये मी जे बी पेरलंय कर्माच्या रूपाने ते कापणीसाठी प्रारब्धाच्या रूपाने ह्या जन्मात समोर तयार झालेलं असताना मी जर म्हणलं की आत्ता माझा मुलगा गेलाच कसा, हे प्रारब्ध माझं टळलंच गेलं पाहिजे, तर ते पीक जसं कापणीसाठी तयार असलेलं आपल्याला घेण्याशिवाय दुसरा पर्याय नसतो, तसं आपण केलेलं कर्म प्रारब्धाच्या रूपाने आपल्यासमोर कापणीसाठी तयार असताना ते टाळणं खूपच अशक्य होतं.
मग मला ते नकोय असं जो म्हणतो ना, त्याने ते बी पेरतानाच बाबा तुला पीक नकोय हा विचार करायला पाहिजे होता, असं आपण सुज्ञ लोक त्या शेतकऱ्याला ॲडव्हाइस करू. तसंच संत आपल्याला सांगतायत की तुम्हाला जर दुःख भोगायचं नसेल तर तुम्ही बी पेरतानाच जर विचार केला तर पुढे दुःखाचे प्रसंग आपण टाळू शकतो. आता हे सगळं झालं की तीव्र प्रारब्ध. मग प्रारब्धाचा नाश होऊच शकत नाही का? तर त्याच्यावर भगवंतांनी गीतेमध्ये आपल्याला एक उपाय दिलेला आहे. कनवाळू माय बापांनी आपल्यासाठी ती सोय केलेली आहे, ती आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. प्रारब्धाचे तीन प्रकार असतात, मंद प्रारब्ध, मध्यम प्रारब्ध आणि तीव्र प्रारब्ध. आता मंद प्रारब्ध म्हणजे आपली व्यवहारातली जर उदाहरण घेतलं तर छोटी चोरी, छोटा गुन्हा, म्हणजे एखाद्याने पाकीटमार केली तर पोलिसांची माफी मागून परत नाही हा करणार वगैरे करून एखाद वेळेला सोडवणूक होऊ शकते. तसं मंद प्रारब्ध जे आहे ते देवाला प्रार्थना केल्याने आपण त्याच्यापासून मुक्त होऊ शकतो. मध्यम प्रारब्ध, मध्यम चोरी, एखाद्याने मध्यम गुन्हा केला काय की कोणाशी मारामारी केली तर एखाद्या कमिशनरची ओळख काढून थोडंफार काही चहा पाण्याला देऊन लोक ते हे करू शकतात, काय की त्याच्यातनं सुटका करू शकतात. तसं मध्यम प्रारब्ध जे आहे ते उपासनेनी, सेवेनी, भजनानी टाळता येण्याजोगं असतं. आता तिसरा प्रकार म्हणजे तीव्र प्रारब्ध. म्हणजे मी काहीतरी अक्षम्य गुन्हा, कोणाचा खून केला, 307 कलम लागला माझ्यावर, त्या केसमध्ये मला इतकी मोठी ओळख हवी की अगदी पंतप्रधानाची ओळख असली तरीसुद्धा फाशीच्या शिक्षेपासनं किंवा आजन्म कारावासापासनं सुटणं जसं अशक्य आहे, कारण तो मंत्री, संत्री, पंतप्रधान आपली बाजू कोणत्या तोंडाने मारणार की ह्या मांडणार की ह्या माणसाने कोणाचा खून केला, फुटपाथवर झोपलेल्यांना चिरडलं, हे कोणत्या तोंडाने आपली बाजू घेणार? अगदी तसंच तीव्र प्रारब्ध जे असतं त्यामध्ये देवाला, गुरूंना, संतांना हस्तक्षेप करता येत नाही. संत कोणत्या तोंडाने आपली बाजू देवाकडे मांडणार की ह्याने एवढं अघोरी पाप केलेलं आहे तर त्याला तू आपलं आता पापमुक्त करून सोड, असं कोणत्या तोंडाने सांगणार? त्यासाठी फुटपाथवर चिरडलेल्या लोकांपासनं म्हणजे त्या गुन्ह्यापासनं सुटण्यासाठी जशी फार मोठी ओळख असणं गरजेचं आहे, तसं श्रीकृष्ण म्हणतात जर सुप्रीम पॉवर म्हणजे श्रीकृष्णांचा वशिला लावला तर मात्र ह्या तीव्र प्रारब्धापासनं सुद्धा मुक्तता होऊ शकते. फाशीची शिक्षा डिक्लेअर झाली आहे, पीक कापणीसाठी तयार आहे, पण ते थांबवायचं, तिथे नष्ट करायचं सामर्थ्य हे सुप्रीम पॉवरमध्ये आहे, ते श्रीकृष्णांमध्ये आहे. मग तुम्ही म्हणाल पांडव श्रीकृष्णांना शरण जाऊन सुद्धा त्यांना दुःख का बरं भोगावं लागलं? पण महाभारतामध्ये पांडवांचा विजय झाला हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. कौरव श्रीकृष्णाला शरण न गेल्यामुळे त्यांचा पराजय झाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पांडवांना दुःख भोगावं लागलं असं नसून श्रीकृष्णांच्या कार्यात, दुष्टांचा संहार करण्याच्या कार्यात पांडवांनी त्यांची सेवा केली असा त्याचा अर्थ आहे. आणि म्हणून त्यांना तो त्रास भोगावा लागला, पण त्यानंतर त्यांचं कल्याणच झालं. आपण दुःख भोगतोय ते कोणाची सेवा करण्यासाठी नसून आपल्या कर्माचं फळ म्हणून आपण दुःख भोगत आहोत. त्यामुळे काही पॉइंट्स लक्षात घेऊया. एक म्हणजे ज्या कोणावर आत्ता असा विपरीत घटना त्यांच्या आयुष्यात घडली असेल त्यांच्या तोंडावर जाऊन तुम्हाला सेवेचं काय फळ मिळालं हे बोलण्याचं टाळा, हा गुन्हा आहे हे दुसऱ्याला बोलणं. दुसरं म्हणजे आपल्याच तीव्र प्रारब्धाचं फळ त्याचा नाश करण्यासाठी श्रीकृष्णांना शरण जायचं हे आपल्याला कळलं, पण तो नाश कसा करायचा प्रारब्धाचा? तर प्रारब्ध कसं तयार होतं? आपण केलेल्या कर्माने. मग ते कर्म कशावर अवलंबून आहे? तो कर्ता म्हणजे अहंकार. हा जर श्रीकृष्णांच्या चरणी आपण वाहिला तर कर्म तयार होण्यासाठी जे काही काय म्हणतो आपण, जे काही जबाबदार होतो, जो अहंकार जबाबदार होता कर्म करण्यासाठी, तोच आपण कृष्णांच्या चरणी वाहून टाकल्यामुळे जिथे कर्ता नाही तिथे कर्म नाही, जिथे कर्म नाही तिथे प्रारब्ध नाही, असं योग वशिष्ठामध्ये सांगितलेलं आहे. श्रीकृष्ण अर्जुनाला पण सांगतायत की तू सर्व काही कर्तव्य सोडून मला अहंकार सोडून मला शरण ये, म्हणजे हस्तक्षेप न करता येणाऱ्या पापांपासून, तीव्र प्रारब्धापासून सुद्धा मी तुझी सुटका करू शकीन. याचं उत्तम उदाहरण म्हणजे एक तर पांडवांचं आहे, दुसरं म्हणजे मार्कंडेय. मार्कंडेय यम हटविला झाला मंद, जाय तुटोनिया भवबंध. मग त्या मार्कंडेयाला अल्पायू होता, तरुणपणातच तो मरणार होता, पण भगवंताच्या हस्तक्षेपामुळे यमाचं काही चाललं नाही आणि त्यामुळे प्रारब्धावर मात करणं शक्य आहे. हे ह्या मधनं सिद्ध होत आहे. अट एकच आहे, मन शुद्ध करून प्रामाणिक भक्ती करायला पाहिजे. तिसरं उदाहरण, श्रीकृष्णांनी गुरु सांदीपनांचा मृतपुत्र यमलोकातून आणून दिला, म्हणजे भगवंतांनी तिथे हस्तक्षेप केला. ते हस्तक्षेप करणं म्हणजे कृपा आहे. आणि 40 वर्ष भजन करून अजून जर आपल्या बाबतीत गुरु हस्तक्षेप करू शकत नाहीयेत, ह्याचा अर्थ, मॉरल ऑफ the story सांगते, ह्याचा अर्थ म्हणजे आपली उपासना भजन हे देवाला आवडण्यासारखं होत नाहीये किंवा आपली उपासना कमी पडते, ती वाढवायला पाहिजे, असे दोन अर्थ त्यातनं काढूयात. तिसरं म्हणजे जेव्हा संकट येतं तेव्हा माणसाच्या आयुष्यात दोन प्रसंग घडू शकतात. एक म्हणजे देव माझ्या कर्माचं हे फळ आहे हे जाणून माझ्या गुरूंनी त्याच्यात मला कन्सेशन नक्कीच दिलं असेल माझ्या उपासनेमुळे, ते मला फेस करण्याची पण ताकद देत आहे, अशा भावनेनी मी केलेलं कर्म आनंदाने जो भोगील आणि साईड बाय साईड माझी उपासना भजन वाढवून देवाला जिंकून जो उपासना चालू ठेवील तो कायमचा दुःखमुक्त होऊ शकेल. नाहीतर दुसरा मार्ग असा होईल, म्हणजे दुसरी शक्यता अशी होईल की मी इतके वर्ष भजन उपासना करून सुद्धा देवानी माझं वाईटच का केलं, म्हणून तो माणूस देवाला दोष देत राहील, उपासना सोडेल, त्याने अजून खड्ड्यात जाण्याची वेळ येईल. त्यामुळे तो मार्ग आपल्या फायद्याचा नाहीये हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. देवाला दोष दिला म्हणून त्याचं काही वाईट होणार नाहीये, पण देवाला दोष दिला म्हणून आपलं नक्की वाईट होऊ शकतं. त्यामुळे मॉरल ऑफ the स्टोरीचा शेवटचा पॉइंट आहे की आता नवीन बी पेरताना, नवीन कर्म करताना जागरूक राहणं महत्वाचं आहे. बी पेरलं असंच बी पेरायला पाहिजे जे पुढे चांगलं फळ देईल. आणि शेवटचा म्हणजे चौथा पॉइंट असा आहे की संत म्हणतात आजची स्थिती आपल्या प्रारब्धानुसार आलेली आहे हे जाणून खंत न करता जो नामस्मरण, उपासना, भजन करून चालू ठेवील त्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.